बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव भीमसेन फलके.
आमदार कोण होईल तालुक्याचा?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच का?
आमची कामं पूर्वीपासून उभा राहिला तशी करून दिले.
किती वर्षापासून कामं केली त्यांनी?
माझं वय 93 वर्षाचं आहे. तेव्हापासून मला आठवतं, तेव्हापासून निवडून येतो, पडला नव्हता आणि आता इथून पुढे पडणार नाही, काम करेल एवढी आपल्या माहिती आहे. आता माझं वय 93 वर्षाचं आहे, तसं माझं अजून होतो मी. काम चांगलं आहे करत.
काय म्हणले?
काम चांगलं करते ते, खोटं काम करत नाही.
काय बाय भीमसेन जमले.
गाव?
बोरगर.
बोरगर. काय वाटतं वळसे पाटील साहेबांबद्दल काय म्हणायचं तुम्हाला? म्हणजे कामं करतात का ते?
करतात.
आमदार कोण होईल?
तेच होते.
तेच होतील. आजी, तुमचं नाव काय?
आमचं नाव रायबाई भीमसेन फडके.
आमदार कोण होईल?
वळसे पाटील.
का?
मग आम्हाला पहिले पण आवडतो.
काय केलंय त्यांनी तुमच्यासाठी?
सगळी कामं केली.
काय काय तरी?
तरी वाड्या वस्त्याने सगळ्यांनी केली, सगळी कामं केली.
परंतु त्यांना का निवडून द्यावा का असं?
नाही, ते आमचा इच्छा आहे का द्यावा.